AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राज्यातील अग्रगण्य पतसंस्थांपैकी एक म्हणून ओळख असलेल्या अर्थवेद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या आणि उत्साहपूर्ण वातावरणात संस्थेच्या मुख्य सभागृहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक कर्मयोगी BM. Mahale sir होते. यावेळी अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, सभासद आणि संस्थेच्या सहकाऱ्यांची मोठी उपस्थिती होती. सभेची सुरुवात संस्थेचे कार्यकारी संचालक किरण गजे यांनी केलेल्या इतिवृत्त वाचनाने झाली. अहवाल सत्रामध्ये संस्थेच्या विविध आर्थिक उपक्रमांचा आणि विकासकामांचा आढावा घेण्यात आला. संस्थेच्या कार्यकालादरम्यान दिवंगत झालेल्या कॉम्रेड सीताराम येचुरी, पतसंस्था फेडरेशनचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव चासकर तसेच देशाच्या सेवेत शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेची अल्पावधीत झालेली प्रगती. अर्थवेद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेने आपल्या कारभाराद्वारे आर्थिक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. सोने तारण कर्ज वितरणच्या माध्यमातून संस्थेने पतसंस्थांच्या कार्यपद्धतीत नवा आदर्श निर्माण केला आहे. संस्थेने अल्पावधीतच अ वर्ग दर्जा प्राप्त केला असून कर्ज वितरणाच्या पारदर्शक धोरणामुळे सभासदांमध्ये विश्वासार्हता निर्माण झाली आहे. संस्थेने केवळ कर्ज वितरणच नव्हे, तर त्याचसोबत कर्ज वसुलीची देखील अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. मान्यवरांचे मार्गदर्शन. सभेत उपस्थित असलेल्या मान्यवर संस्थेच्या कार्याचे आणि प्रगतीचे कौतुक करत होते. भाऊ पाटील नवले, संस्थापक अध्यक्ष, जनलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांनी आपल्या भाषणात अर्थवेद पतसंस्थेच्या कर्ज वितरण प्रक्रियेचे विशेष कौतुक केले. अर्थवेद पतसंस्थेने सोने तारण कर्जावर विशेष भर दिला आहे. या संस्थेने फक्त कर्ज वितरणच नव्हे, तर कर्ज वसुलीमध्ये देखील उत्कृष्टता दाखवली आहे, असे त्यांनी सांगितले. त्यांनी इतर पतसंस्थांना कर्ज वितरण करताना CD ratio आणि NPA तरतूद यासारख्या महत्त्वाच्या घटकांना विशेष महत्त्व देण्याचे आवाहन केले. ॲडव्होकेट वसंतराव मनकर यांनी आपल्या भाषणात प्राध्यापक महाले यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. महाले सर हे एक असे रसायन आहेत, ज्यांनी आयुष्यभर इतरांच्या उन्नतीसाठी काम केले. त्यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने फक्त आर्थिक क्षेत्रातच नव्हे, तर सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही मोलाचे योगदान दिले आहे, असे ते म्हणाले. कर्मयोगी ही उपाधी महाले सरांसाठी योग्य असल्याचे सांगून त्यांच्या सहकार क्षेत्रातील योगदानाचे संपूर्ण राज्यात उदाहरण दिले जाईल, असेही ते म्हणाले. संस्थेचं पुढील मार्गक्रमण. अर्थवेद पतसंस्थेचा आगामी काळातील उद्देश अधिकाधिक सभासदांना आर्थिक मदतीचा हात देण्याचा आहे. कर्ज वितरणाच्या प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणण्याबरोबरच संस्थेने ठेवीदारांच्या सुरक्षिततेवरही विशेष भर दिला आहे. कर्ज घेणे म्हणजे डोंगरावरून खाली प्रवास करणे आणि कर्ज फेडणे म्हणजे पुन्हा डोंगरावर चढणे, असे सांगून नवले यांनी कर्जदारांचे योग्य मूल्यमापन करूनच कर्ज वितरणाचे धोरण आखले पाहिजे, असे प्रतिपादन केले.
सभासदांचा सन्मान व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सभेच्या वेळी सभेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय संस्थेचे सहकारी आणि कर्मचाऱ्यांच्या योगदानाचे कौतुक करण्यात आले. कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण संस्था आणि इतर सहकारी संस्थांबरोबर अर्थवेद पतसंस्थेने मिळून तालुक्यातील आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. अखेर सभासदांनी सर्व विषयावर एकमताने मंजुरी दर्शवली आणि सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.